विद्यार्थिनीवर अत्याचार करणाऱ्या शिक्षकावर गुन्हा. पाथर्डी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील चौथीच्या विद्यार्थिनीवर अत्याचार प्रकरणात शिक्षकासह 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी 4 जणांना अटक करण्यात आली आहे. अत्याचार प्रकरणातील शिक्षकाचे नाव संजय उत्तम फुंदे असे आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या वडिलांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अत्याचारित मुलीने आपल्याशी फुंदे याने गैरकृत्य केले असल्याचे पालकांना सांगितले. पीडितेच्या वडिलांनी हा प्रकार आदिनाथ रामनाथ दराडे, राजेंद्र सूर्यभान दराडे, मुनवरखान पठाण व उमर नियाज पठाण यांना सांगितला. या चौघांनीच तक्रार न करण्याचा दबाव मुलीच्या कुटुंबियांवर आणला. या घटनेची माहिती एकाच्या तोंडून दुसऱ्याच्या तोंडी झाली. त्यामुळे या प्रकरणाला वाचा फुटली. त्यानंतर पीडितेच्या वडिलांनी गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपासाचे चक्रे फिरवत 4 जणांना अटक केली आहे. मुख्य आरोपी फुंदे हा फरार आहे. प्रकरणातील शिक्षक आरोपीला त्वरित जेरबंद करावे अशी मागणी होत आहे. तसेच फुंदे याला बडतर्फ करावे अशी मागणी पालकांमधून होत आहे. या घटनेचा जिल्हाभरातून निषेध केला जात आहे. दरम्यान फुंदे याच्या विरोधात गुन्हा दाखल केल्यानंतर पाथर्डीतील गटशिक्षण अधिकारी यांनी कारवाईचा प्रस्ताव मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे पाठविला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सनवार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.